स थेट 10 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 32 0 थेट 36 थेट 0 40 थेट 41 थेट 44 थेट 46 थेट 48 थेट 51 थेट 53 0 4 थेट 55 थेट 56 थेट 58 थेट 1 मिनिट थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
डफली बजा. दोन हजार. मेरे घुंघरू के नाचेंगे. मेरे घुंघरू आते.
चार्ज होत आहे, सुरू झाला बॅटरी. थेट समाप्त. लाईव्ह आघाड 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट, एक कमेंट.
मागे विमान शांत सायलेंट मोड सुरू आहे. YouTube
सर्वांनी कमेंट करा पटापट.
0 लाईक.
लाईक करा लाईव्हला.
आघाड लाईक चॅट पर ने श कॅ कॅ आ स थेट 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
चला, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
तीन चार आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
चॅट पर्याय. Bottom chat filter. Bottom chat निवडले आहे. टॉप मेसेज निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट चॅट शक्त 4 4 मिनिट थेट 4 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा स्क्रीनला डबल टच करून. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
सिस्टम उई विमान शांत सायलेंट मोड बंद आहे. यूट्यूब 3 आता पाहत आहेत 0 लाईक.
मेरे घुंगरू भुला लेंगे के नाचूं.
4 0 पाहत आहेत 0 थेट 8 रि रि कॅ म कॅ आ श चॅट लपवले. शक्त चॅट लप श 0 आता पहा चॅट पर्याय. Bottom chat filter. Bottom chat filter निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज यूट्यूब चॅट निर्माण कर शेअर चॅट शब्द लाईक आघाडीचे 1 आता पाहत आहे 0 लाईक.
जाऊ दे का ते व्हॉट्सअप मेसेज आहे आणि मन बोर करून का वाच.
थेट
काय कोण काय म्हणजे तिकडे.
चॅट शब्द चॅट पर्याय. Bottom chat filter top message button. Bottom chat निवडले आहे. टॉप मेसेज संभाव्य स्पॅम निवड रद्द केली आहे. सर्व मेसेज संभाव्य स्पॅमच्या समावेशासह प्रत्येक मेसेज दाख निवड रद्द केली आहे. काहीही नाही. सर्व मेसेज लपवा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल विमान शांत सायलेंट मोड सुरू आहे. Bottom sheet drag chat chat drag chat निवड ड्रॅग चॅट फिल्टर शीर्षक होम मागे यूट्यूब चॅट पर्याय निर् शे कॅ आ थेट 1 आता पाहत आहेत 0 लाईक स थेट आ रि कॅ श चॅट श ला आघाडीचे एक आता पाहत आहेत एक लाईक. आघा श चॅट पर्याय बटन.
पटपट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा.
Bottom chat filter top message button सूचीमध्ये. बॉटम चॅट निवडले आहे टॉप मेसेज संभाव्य स्पॅम का निवडलं यूट्यूब चॅट श ला विद्यापंख विद्यापंख यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार राठोड सर, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आघाडीचे चाह लाईव्ह श विद्यापंख विद्यापंख डिलू बटन.
काय म्हणतात राठोड सर, कसे आहात तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सर्वांनी या लाईव्ह वरती भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे विद्या हे विद हे चॅट पर्याय विद्यापंख विद्यापंख एकदम मजेत तूच सांग बटन.
मी ठीक आहे सर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणतात चंद्रपूरचं वातावरण? नाही, वर्ध्याचं वातावरण.
हे विद्याप मनी माव यांनी हॅलो म्हटले बटन.
शरद भाऊ नमस्कार, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल मनी माव सुप्रभात भाई बटन.
सुप्रभात सुप्रभात.
सक्रिय दोन चॅट पर्याय नि शे कॅ कॅ आ थे दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल शरद भाऊ, धन्यवाद राठोड सर तुम्हाला पण लाईक केल्याबद्दल. ला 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 ला. मोरया मोरया.
आठ मी दोन आता पाहत आहेत दोन लाईक आठ थे स आठ कॅ म कॅ श न चॅट डॉन हेक डॉन नो अंडरस्कोर एक डीजे यांनी हॅलो म्हट चॅट प हेक चॅट पर्याय मनी माव राधाकृष्ण राधाकृष्ण डॉन हेक मनी माव जय श्रीकृष्ण जय श्रीकृष्ण जय श्रीकृष्ण हे डॉन नो मनी हेक मनी माव जय श्रीराम जय हनुमान जय श्रीराम जय हनुमान जय बटन.
धन्यवाद दादा. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. जय जय श्रीराम, जय हनुमान दादा.
हेक चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. चॅट मनी माव जय श्रीराम जय हनुमान जय श्रीराम जय हनुमान जय बटन.
जय श्रीराम, जय हनुमान. धन्यवाद दादा.
हेक मनी माव ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम button.
Thank you.
हेक चॅट पर निर् श कॅ म रीड कॅ म कॅ श चॅट हे मनी माव विठ्ठल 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 बटन.
धन्यवाद शरद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हेक डॉन नो अंडरस्कोर एक डीजे जय श्रीराम बटन.
जय श्रीराम, जय श्रीराम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशात भाऊ, कैसे भाऊ?
मनी माव रामकृष्ण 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 राम हेक मनी माव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर बटन.
धन्यवाद धन्यवाद. डॉन नो डीजे चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भाई, लाइव को लाइक करें.
सक्रिय कर हेक चॅट पर्याय नि श म थे न पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. अगले जलवाना.
न थेट आणि कॅ कॅ श ने चॅट हे मनी माव गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया बटन.
धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कहना.
हे टायगर दिलीप भाऊ, मुलं किती आहे बटन.
अहो, काहीच नाही हो दादा, एकटाच आहे मी. आपण एकटा जीव सदाशिव.
तीन मनी माव राधे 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 बटन.
राधे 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 शरद दादा म्हणता.
हे मनी माव राधे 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 बट हे मनी माव राधे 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 Radhe Button.
धन्यवाद. Thank you, thank you.
हे मनी माव welcome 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 button.
Thank you.
हे विद्यापंख विद्यापंख आता गणपती बाप्पा येत आहे तर त्याच्या आगमनावर एक गाणं होऊ दे बटन. दोन मनी माव welcome welcome welcome.
Thank You.
हे not out mobile कैसे चलाते हो बटन.
बराबर चलाता हूँ, हमारे टीचर है ना खुद लाइव पे मोबाइल कैसे चलाते हैं तो सर हम हमारे सर जानकारी देंगे आपको.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> हमारे टीचर खुद हमारे लाइव पे आ चुके हैं.
तीन टायगर लग्न करून घे दिलीप भाऊ बटन.
नक्की करणार भो दादा.
तीन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तुझको जलवा दिखाना ही होगा, अगले बरसाना हसाना ही होगा, मैं तुझको ही बरसा हूँ, मांग ले तुम आजा मेरे आजा सुन ले, आज मैं तुझको पाना है, आज मैं दर्शन पाएंगे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओ मोरया मोरया मोरया.
चॅट ती नोट आउट आप क्या करते हो बटन.
सर, मैं हम पढ़ाई करते हो सर, वीडियो बनाते हैं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हमारे टीचर ने सब कुछ सिखाया है हमको. नो डाउट आप कहाँ से हो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें. हमारे खुद टीचर बहुत अच्छे सिखाते हैं हमको.
तीन टायगर लग्न करून घे दिलीप. ती नोट आउट ती चॅट पर्याय निर शेअर कॅमेरा सुरू करा बटन.
मोरया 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 रे बापा मोरया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Share chat not out आप क्या करते हो चॅट नि कॅ म कॅ आणि सब थे एक आता पाहत आहेत तीन लाईक.
लाइक करो लाइव को, चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो. शरद भाऊ गेले काय गायब होऊन?
बा थेट आणि कॅ कॅम चॅट हे not out teacher हमेशा आपके साथ रहते हैं बटन.
हाँ, हमारे साथ ही रहते ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अभी लाइव पे आ चुके हो. हमेशा आते हैं लाइव पे हमारे, देखते हैं और सब कुछ कंप्यूटर उन्होंने ही सिखाया है.
हे SG at R मूळ नियंत्रक. हॅलो बटन.
हॅलो भाऊ, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सागर भाऊ नमस्कार. अरे बाप रे बाप.
चॅट प ने
आता कोणत्या गोष्टीचा विचार करायचा भाऊ?
थेट चार आता पाहत आहेत तीन लाईक.
असली शक्ल में बहुत कातिल छुपा होते हैं क्या? बरोबर बोला ना मैंने? नो डाउट भाई, असली सूरत में कातिल छुपे होते हैं, रंग दिखाते हैं अच्छा अच्छा, लेकिन
आघाड पाच ते थेट आणि कॅम चॅट हे नोट आउट. सल्यूट है भाई आपके बटन.
धन्यवाद, धन्यवाद भाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सब्सक्राइब करो भाई चैनल को. आप कहाँ से हो भैया?
हे चॅट कॅम कॅम आणि थेट ते पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
लाइक कर दीजिए भैया लाइव को.
दोन आता पाहत आहेत तीन लाईक. तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
मग सागर भाऊ, सर आलेले आमचे लाईव्ह वरती.
14 तीन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट आणि री कॅम कॅमे चॅट वारी भाजनाची. रामकृष्ण हरी बटन सूचीमध्ये आहे 33 आयटम.
राम कृष्ण हरी मीराताई, रामकृष्ण हरी. खूप खूप स्वागत आहे बाबा लाईव्ह वरती तुमचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का मीराताई तुमचं जेवण वगैरे?
वारी भाजनाची. नमस्कार सर्वांना बटन.
नमस्कार सर्वांना मीराताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरोबर आहे ना मीराताई?
चॅट प ने कॅमे कॅम री री आणि स थेट 14 पाच आता पाहत आहेत चार लाईक. थेट आणि री री कॅमे श ने चॅट हे वारी भाजनाची चार बटन.
महाराज गौरी नंदना अमर वंदन. धन्यवाद.
संदीप राजे रामराम साडू आज तर हिरो दिसू राहिले तुम्ही बटन.
मग हिरोच हो दादा आपण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हिरो सारखंच राहायचं. ओ महाराज गौरी नंदना अमर वंदना दैत्य कंदना हे मंगलमूर्ती, हे मंगलमूर्ती, हे हिरंब लंबोदरा दैत्य वंदना अव अढळ ते स्फूर्ती, अढळ दे स्फूर्ती. टररर. महाराज गौरी नंदना अमर वंदना दैत्य कंदना हे मंगलमूर्ती, हे मंगलमूर्ती.
वारी हे बालपट भाऊ काय आहे हे असे का बटन.
हा, काही नाही भाऊ, आला आला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसा निघलास तू? <laughs> म्या काढला का नाही?
चॅट प ने श कॅमेरा बंद करा बटन.
<laughs> मी काढलंच नाही तुला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
परत आयडी बनवून आलास तू. अरे असं करूच नको ना भाऊ, कोणाला त्रास द्यायचा नाही.
मा कॅमे चॅट संदीप राजे बटन सूचीमध्ये आहे. बाला पटल दुसरा एक बटन.
असं नको करू बरं का आता याच्या पुढं. म्हणून म्हणतो आता लिमिटच्या वर राह, लिमिटच्या खाली राहायचं बाबा. आता प्लीज असं करू नको चुकून तरी.
SGR मूळ नियंत्रक बाल्या बटन.
जाऊ दे दादा, जाऊ द्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चुकलं ते माणूस, चुकलं ते उकलं, लहान म्हणून समजून घ्या. आता याच्या पुढं असं करू नको. ही लास्टची वॉर्निंग आहे भावा तुला.
बाला पटल तू ब्लॉक कार्ड बटन. सक्रिय करण्यात 3 SGR मूळ नियंत्रक नाही काढणार ब्लॉक बटन.
बर बर.
सक्रिय 2 बाला पटल सागर भाऊ माझनब जेव नाकोस बटन. चॅट ने श कॅ कॅ ग्री आ थे 3 आता पाहत आहेत 7 लाईक.
भाऊ, तू असं करशील तर तू तुला ब्लॉक करणार नाही तर लोक सोडतील का रे भाऊ?
थेट स आ ग् कॅम कॅम चॅट अंकिता पाटील ही बटन सूचीमध्ये आहे.
हाय, नमस्कार अंकिता ताई.
2 SGR मूळ नियंत्रक तू एवढं समजावले, तू एवढं जास्त का बोलते बटन.
हो ना राव, तुला लय समजवलं बाबा.
2 अंकिता पाटील जेवण झालं का दादा?
हो अंकिता ताई, जेवण झालं.
सक्रिय डबल टॅप.
हा लगताय की नाही आपण हिरो के माफिक.
बाला पाटील सागर भाऊ तुला मी काही बोलू का, तू का बोलतस आता बटन.
तुला किती वेळेस समजवलं रे बाबा?
सक्रिय टॅप.
आम्ही दोघांनी किती वेळेस समजवलं की लिमिटच्या वरती नको क्रॉस करू बाबा.
सिद्धार्थ सुरुशे ही दादा बटन.
हा सिद्धार्थ दादा, कुठून आहात दादा तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सिद्धार्थ दादा, लाईव्हला लाईक करा.
SGR मूळ नियंत्रक मी बोलू होतो ना, दुसरी एक घे येणार बटन.
हो हो बरोबर.
2 चॅट पर ने श म कॅ आ थे 9 आता आघाडी 9 आता पाहत आहेत 7 लाईक थेट.
आता असं नको करू याच्या पुढं.
कॅप
आमच्या दोघांचं तरी मान ठेव.
MDG Gemma Ankita Patil काय झालं दादा, कोण काय बोललं?
काही नाही ताई.
Seriata Apodetta, face red droopy
Thank you Siddharth दादा.
जगदीश डोकर ओम साई राम.
ओम साईराम दादा, ओम साईराम.
चॅट पर अंकित M 2 SGR मूळ नियंत्रक आता पण सुधर थोडा बाला.
हो रे.
सिद्धार्थ सुरुशे अकोला बटन.
धन्यवाद दादा, लाईक करून घ्या दादा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
2 SGR मूळ
हे आता ले लोक आपले ताईं ते येतात बर का.
आता पण 2 M Ankita
Seriata Apodetta.
Jagdish Dokar Om सा बाला पाटील दिलीप भाऊ तुला व्हिडिओ पाठवलेले आहेत, त्या बघ आणि रिप्लाय the button.
हो हो, पाठवतो.
कुणाल देशमुख ही सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हाय कुणाल दादा, तुम्ही कुठून बोलतात दादा? खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
कुणाल देशमुख हाय बटन.
हाय दादा.
चॅट पर्याय ने शे कॅ कॅम.
कॅमे शे चॅट जगदीश डोकर 9 नंबर मटाडन केले.
धन्यवाद दादा.
अंकिता पाटील, आपले लोक येत आहे ना दादा लाईव्हला बटन.
हो दादा, येतात.
कुणाल देशमुख.
<laughs> आले आले आले.
बटन.
आले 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 ताई.
जगदीश डोक कुणाल दे बाल कुणाल देशमुख चिखली बटन.
धन्यवाद दादा, चिखली बुलढाणा.
सक्रिय करण्यासाठी बाला पाटील, बाला पाटील भाव रिअल इडल अनब्लॉक कार बटन.
बर.
SG R मुळ नियंत्रक निगा बटन. 2 सिद्धार्थ सुरुशे दादा ट्यून कुटाही बटन.
मी गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दादा कशा आहेत अंकिता ताई? झालं का तुमचं जेवण? गणपती बाप्पाचा व्हिडिओ पाहिला का ताई तुम्ही? मला तर थंबनेल लावल्या पण नाही जात भो ताई. तुम्हीच मार्गदर्शन करा भो आता. आता तुम्ही खूप जुने आहे ताई, म्हणून म्हणतो तुमच्याकडून थोडं मार्गदर्शन हवे. थंबनेल चुकलं का शॉर्टचं ते सांगा बुवा.
3 चॅट पर्याय कॅमेरा माय कॅमेरा री ग्री अन स थेट 1 8 आता पाहत आहेत 11 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
1 थेट स अन ग्री कॅम म कॅ श न चॅट विद्यापंख विद्यापंख चला मग चला तर तुमची चॅटिंग बटन.
हो हो सर, तुम्ही पण थांबा.
सूचीमध्ये आहे 66.
बघा, नवीन पाहुण्यांची ओळख करून घ्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमच्या अंकिता ताई आलेल्या आहेत, तर आमचे टीचर पण आलेले आहे अंकिता ताई.
सिद्धार्थ सुरुशे बोकरदानला 8 वाज होतो मी बटन.
हो का दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके ओके सिद्धार्थ दादा.
3 विद्यापंख विद्यापंख बाय सर्वांना बटन.
बाय सर्वांना राठोड सर म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राठोड सर वाशिमचे बरं का.
चॅट प निर शे कॅप म कॅम री ग्री आ स थेट वी 5 आता पाहत आहेत 11 लाईक.
अंकिता ताई गेल्या वाटतंय शिशीवरून. सागर भूपन गायब.
20 5 आता पाहत आहेत 11 लाईक. वी थेट स आ री कॅप म श न चॅट पर बॉटम चॅट फिल्टर sir bottom chat निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट शब्द विद्यापंख विद्यापंख बाय सर्वांना लाईक शब्द चॅट प निर शेअर कॅमेरा बंद करा बटन.
अरे बापरे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मायक्रो कॅमेरा री ग्र अन स थेट 1 6 आता पाहत आहेत 11 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. लय उन्हात तपलो रे मी तुमच्यासाठी, तपू तपू राहिलो लाडायसारखं.
1 थेट स आ र कॅम म श न च 3 सिद्धार्थ सुरुशे पवार वेट बाटी वटी कमला होतो दादा बटन.
हो का दादा, बरं बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सिद्धार्थ दादा खूप खूप धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. आणि सबस्क्राईब करून घ्या भावांनो आपल्या लाईव्हला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असं म्हणायचं होतं मला.
3 चॅट प नि शे कॅ मा कॅमे रि I green री कॅप श न च आटी पडोले वियोग. नमस्कार दादा बटन सूचीमध्ये आहे 69 आयटम.
नमस्कार आरतीताई, तुम्ही कुठून आहात? खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपलं गाव कुठलं आहे आरतीताई?
सिद्धार्थ सुरुशे, नियर पॅटी रॉड बटन.
हो हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नियर पाटी रोड, हो.
3 आटी पडोले वियोग. Like done button.
धन्यवाद ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आरतीताई आणि आपला व्हिडिओ बघा. जेवढे आपले जुने युट्यूबर यार, थंबनेलचं मला थोडं मार्गदर्शन कराच. आपलं थंबनेल चुकतं का काय, का लिवावं लागतं काही तिथं?
आटी पडोले वियोग. मी अमरावती बटन.
धन्यवाद ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, अमरावती आम्ही आलेलो होतो लाखनवाडीला.
3 सिद्धार्थ सुरुशे दादा जे एक जाल काटमसीए बटन.
हो सिद्धार्थ दादा, जेवण झालं ना आमचं.
सक्रिय चॅट पर निर शे कॅ म कॅम ग्रीन आ सब थे 23 5 आता पाहत आहेत 12 लाईक.
चला जाऊया पण, चला जाऊया पुण्यतिथीला, ताव लाखनवाडीला, डोळे भरून पाहूया पुण्यतिथी. आरतीताई, लय भारी गाव आहे बरं का अमरावती शहर.
आघात 5 थेट स आणि कॅम श न च ती आटी पडोले वियोग. दादा तुम्ही कुठून बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सबस्क्राईब करा चॅनलला आरतीताई, सर्वांना विनंती आहे सबस्क्राईब करा भावांनो.
3 सिद्धार्थ सुरुशे नाय सॉंग दादा बटन.
हो दादा, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
देवरी फाटा किती का लांब राहतो तुमच्या गावापासून दादा? मग देवरी फाटा आम्ही तिथं थांबलो होतो, आम्हाला जायचं होतं अमरावतीला.
चॅट प नि श कॅ म कॅ आ स थेट ते 3 आता पाहत आहेत 13 लाईक.
अभंगाच्या
24 मिनिट 3 आता पाहत आहेत 13 लाईक.
अभंग गातात होती महाद्वारी गर्दी, झाला भक्तांचा मेळा, डोळे भरून पाहूया पुण्यतिथीचा.
5 आता पाहत आहेत 13 लाईक.
चला जाऊया पुण्यतिथीला. कमेंट करा भावांनो, सगळे रुसले का आता?
थेट स आ र कॅम म कॅ श न च ती आटी पडोले वियोग. दादा बोलावं जेवण झालं का बटन.
हो ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जेवण झालं ना.
सिद्धार्थ सुरुशे नाय सॉंग आटी ती चॅट प न श कॅम ग्री आणि सब थेट चो तीन आता पाहत आहेत 13 लाईक.
ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाले, मोहम्मद किधर से चला जा सवारी, ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाले.
25 चार आता पाहत आहेत 13 लाईक. पण थेट स आणि रि कॅम श च सिद्धार्थ सुरुशे ओनमायला आ दादा लक मडला बटन सूचीमध्ये आहे.
हा.
चॅट सिद्धार्थ सुरुशे ओनमायला आ दादा लक मडला बटन सूचीमध्ये आहे.
हो दादा, गाणे काय म्हटलं तुम्ही, मला ते समजलं नाही दादा.
77 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो दादा, गाणे पण खूप छान गातोय मी.
चॅट नि श कॅ म कॅम आणि सब थेट प दोन आता पाहत आहेत 13 लाईक.
अंबरुनी वास.
स थेट स आणि र कॅम कॅ श नि चॅट तीन आठी पडोले वियोग. लाईक करा पटापट, सर्व दादाला सपोर्ट करा बटन.
लाईक करा पटापट, दररोज दादाला सपोर्ट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आरतीताई म्हणतात पिकअप रस्ता खराब आहे रे बुवा आमचा.
तीन चॅट पर्याय निर शेअर कॅम माय कॅमेरा री ग्री आणखी सब थेट स पाच आता पाहत आहेत 13 लाईक.
सर्वांनी कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. अरे स्क्रीनला डबल टच करून लाईक करा रे भो, आणि पटकन सबस्क्राईबचं बटन दाबा बरं का. पहिल्या काळात असं होतं की एका क्वालिटी मग आपल्याला 30-40 रुपये गाण्याचे चार्ज घ्यायचे लोक.
स थेट स आणि ग्री री कॅमे मा कॅ श नि चॅट सिद्धार्थ सुरुशे लाखनवाडीला या महतल बटन आहे 79 आयटम.
हो दादा, हो हो. खूप मोठं गाव आहे दादा ते खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सिद्धार्थ दादा, गाव म्हणजे गावाचे ते आलो होतो ना, तिथंच आलो होतो आम्ही. बाप रे बाप दादा, गाव म्हणजे गावाचे. एक रणजित दादा आहे दर्यापूरचे, अमरावतीचे, ते पण येत असतात आपल्या लाईव्ह वरती.
चॅट निर शे कॅ मा कॅ री ग्री आणि स थेट चार आता पाहत आहेत 13 लाईक. थेट स आणि ग कॅम म कॅ श नि चॅट सिद्धार्थ सुरुशे हो का बटन सूचीमध्ये आहे 80 आयटम.
हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर शे कॅ मा कॅमे ग्री आणि थेट एक आता पाहत आहेत 13 लाईक. 27 मिनिट एक आता पाहत आहेत 13 लाईक.
भेटूया मित्रांनो, दुपारून घेऊ आपण लाईव्ह मग चांगलीच.
अठ्ठा एक आता अठ्ठा थेट समा तुम्ही ठीक यूट्यूब.